राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज कॅबिनेट बैठक पार पडली आहे. या बैठकीत अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. देशी गायींना राज्यमाता गोमाता म्हणून घोषित करण्यात आलं आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ही घोषणा करून सरकारने राजकीय खेळी खेळल्याचं सांगितलं जात आहे. ही खेळी नेमकी काय आहे? राज्य सरकारने देशी गायींना राज्यमाता गोमाता म्हणून घोषित केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या कॅबिनेट बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने हा मोठा मास्टर स्ट्रोक मारल्याचं सांगितलं जात आहे. गायींना राज्यमातेचा दर्जा देण्याची अनेक हिंदू संघटनेची मागणी होती. ही मागणी मान्य करून शिंदे सरकारने हिंदू मतांना एकवटल्याचं काम केल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीसाठी मोठं आव्हान उभं राहणार असल्याचंही सांगितलं जात आहे. सरकारने देशी गायींना राज्यमाता गोमाता घोषित केलं आहे. या निर्णयामुळे देशी गायींच्या पालनपोषणासाठी प्रतिदिन प्रत्येक देशी गायीमागे पन्नास रुपये सबसिडी देण्याचा निर्णय घेतला आहे. गोशाळा उत्पादन अत्यंत कमी आहे. या गोशाळा देशी गायींना पालनपोषण करू शकत नाहीत. त्यामुळे गोशाळांना मजबूत करण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. ही योजना महाराष्ट्र गोसेवा आयोगाद्वारे ऑनलाईन लागू होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा सत्यपाल समिती स्थापन केली जाणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये वीसवी पशु गणना करण्यात आली होती. यावेळी गायींची संख्या सेहेचाळीस लाख तेरा हजार सहाशे बत्तीस इतक्या होत्या. एकोणीसव्या जनगणनेच्या तुलनेत ही संख्या वीस पॉईंट एकोणसत्तर टक्क्यांनी कमी झाली आहे. राज्यातील गायीची संख्या आणि त्यांच्या देखभालीची होणारी कमी या आकडेवारीवरून दिसून येत आहे. देशी गायीची संख्या वाढवली जावी आणि या गायींची देखभाल केली जावी म्हणून सरकारने हा निर्णय घेतला आहे. राज्यात गोहत्या बंदी आहे. त्यामुळे अनेकांना गायींचा पालनपोषण होत नाही. त्यामुळे या गायींना रस्त्यावर सोडून दिले जात आहे. गोशाळा या गायींचं पालनपोषण करत पण आर्थिक कारणामुळे गोशाळाचीही ससेहोलप होते. मात्र आता सरकारने गोशाळांना अनुदान देण्याचा निर्णय घेतल्याने गायींचा पालनपोषण आणि चाऱ्याचा प्रश्न सुटणार आहे. तसेच या गायी आता रस्त्यावर भटकताना दिसणार नाहीत. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.